आता सांगितलं जातं नुसतं पाण्याचं, पण ज्याने फॉर्म भरलाय, ज्याने पैसे भरले त्याला पाणीच मिळालं पाहिजे. हल्ली काय होतं, पाणी भरतोय फॉर्म पण पाणी मिळत नाही. अशा अनेक गोष्टी की त्याच्यामध्ये सरकारी लाभ मिळायच्या आजच्या सरकारच्या यंत्रणा आहे त्याच्यात जे आज पैसे मागितले जातात दोन पैशाची, ती सुद्धा आता कुठंतरी थांबलं पाहिजे. कायदा सगळ्याला कळतं पण देणाऱ्याला वाटतं मला हेलपाटा नको म्हणून त्याचं काहीतरी होतंय, असं बी नाही झालं पाहिजे.
आज घोडगंगा साखर कारखाना बंद आहे, तर त्याचं विशेष त्याचं जे खापर आहे किंवा त्याचा जो प्रमुख अजितदादांच्या भूमिकेमुळे ते म्हणजे राज्य शासन कर्ज आम्ही देत नाही त्याच्यामुळे तो बंद आहे असं टीका केली जाते, त्याच्यावर काय?
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा जे आज कर्ज मिळत नाही, अजितदादा मला कर्ज देत नाही, हा राजकीय आरोप आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा कच्च्या मालापासून पक्का माल तयार करणारी एक संस्था आहे. जर अशोक बापू पंचवीस वर्षे त्या साखर कारखान्याची त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांचा मुलगा आज चेअरमन आहे. प्रस्तावच आपला जर वेळेत सादर झाला नाही, तो आज कमिशनर ऑफिसपर्यंतच पडलाय. कर्ज मागणीचा प्रस्ताव जो एन सी डी सीला आपल्याला कर्ज मागणीचा प्रस्ताव केलाय तो साखर आयुक्त कार्यालयामध्ये आहे. त्याच्या असणाऱ्या त्रुटी पुन्हा साखर कारखान्याला कळवले की या त्रुटी तुमच्या राहिलेल्या आहेत.